श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार गावाल्यांनो, मी चैताली तांबे तुमचं स्वागत करते माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर तुमका सगळ्यांका माघी गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तर आम्ही आज जात आहोत गणेश पूजनसाठी. तर आमच्या नांदगावात मधलीवाडी या वाडी डॉक्टर सोहनी यांनी क्लिनिक ओपन केल्याने या ते त्या क्लिनिकचं आज पूजन असा, तिकडे आपण चाललो. तर तयारीने करूया आणि लगेचच निघूया गणेश पूजनसाठी.
तर गावाला आपण जाऊक निघाला, आपल्यासोबत असा मम्मी का आणि वाडीतली काकी. तर आता आपण पोचलाव मधली वाडीत. या आमचा महापुरुष मंदिर हा. या इकडे क्लिनिक ओपन केल्यानी या त्यांनी. तर गावाला सांगूचा असा की जेव्हा कोरोनाच्या काळात सगळे दवाखाने बंद होते तेव्हा हे एकच दवाखाना आमचा चालू होतो नांदगावमध्ये. सगळी लोक कणकवलीपासून सगळी लोक इकडेच यायची.
मस्त असं हॉस्पिटल सजवल्याने हा. चला तर मग मी तुमका दाखवतोय. तर गावाल्यानं गणेश पूजन सोबतच हळदी कुंकू पण हा. मस्त असं हॉस्पिटल सजवल्याने होतं त्यांनी. आता आम्ही पूजा वगैरे करून घेता. तर गावाल्यानं मी पाया वगैरे पडला आणि प्रसादी वगैरे पण घेतला. इकडे बघा त्यांनी मस्त सजवल्याने हा, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. तर म्हणजे त्यांनी वाणाक वाटल्याने होते गूळ. तर आमका त्यांनी चहा दिले तो पिला आणि आम्ही निघालो घराक जाऊक. तर जाता जाता आमका वाटेत भेटली ही छोटी पिल्लू. तर तुम्हीच सांगा की या स्त्रीलिंग की पुल्लिंग आता. तर गावाल्यानो आम्ही इला आता आमच्या वाडीत. तर आपण पोचला आता घराक. ह्या आपला घर असा. आपण आता पोचला घराक आणि पहिलो समोसो खावक घेतला. आमका थंय नाश्त्यासाठी समोसे वाटल्यानी होते. तर तुम्ही पण येवा खाऊक.
आमचा खाऊन वगैरे झाला आणि आता मम्मी हळद धूप घेता. तर मी तुमका दाखवतोय, चला. हळद स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर ती कापूक घ्यायची. हळद धुवून वगैरे झाली, आता मम्मीन हळद कापूक घेतल्या ना, ती बघा.
हे बघा अशी कापतत आणि
दाखवते कशी हळद कापतात वगैरे ती. ह्यो आमचो बोको हा, लय लबाडा. तर मम्मी कापता हळद, तोपर्यंत आपण जेवण करून घेऊया. चला तर मग.
तर गावाल्यानं जेवण वगैरे बनवलंय, जेवले आणि मी मस्त झोपून दिलंय. तर गावाल्यानं भावान फोन केला आणि आमका सांगितलं लवकर तयारी करा, आपल्याक ओटवाक जाऊचा. तर आम्ही ओटवाक कशाक गेलाव तर ह्या तुमका नक्की समजात, ह्यो ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा.
तर गावाल्यानो माघी गणेश जयंती म्हणजे कोकणी माणसाचो जिव्हाळ्याचो सण. तर गणेश जयंती म्हणजे भजना, आरती,
लोकांची गर्दी आणि फुलांनी सजवलेला मंदिर. असा फुलांनी सजवलेला मंदिर बघू खूपच भारी वाटता.
तर इकडे इल्या एक भजनाचो सूर ऐकू गेलो. तर गावाल्यानो मम्मी म्हणतच होती महिलांचा भजन हा, श्रुतीचा भजन हा की काय. तर खरंच श्रुतीचाच भजन होता.
तर पहिला गेल्या गेल्या आम्ही गणपती बाप्पाचे दर्शन घेतला, पाया वगैरे मस्त पडलाव. त्यांनी मस्त आमच्या आजी हळदी कुंकू वगैरे घातल्याने, मस्त तिळगुळ आणि आमका दिल्याने. आणि त्यांनी दिल्याने होतो साबणाचो डब्बो, प्रसादी होतो मोदक, गणपती बाप्पाचो फेवरेट. तर प्रसादी वगैरे घेतला आणि माका त्या काकीने एक मस्त गुलाब दिल्याने होता. तर आम्ही घेतले आणि भजनाक येऊन बसलाव.
तर मंडळींनी बुवा आमच्याकडचेच होत नांदगावचे, श्रुती मस्कर म्हणून भजन भारी करता या.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ, माझे दैवत स्वामी समर्थ.
आता आवाज चांगला आहे का त्याचो? आता आवाज चांगला आहे का?
तर गाववाल्यानो चेडू ओळखीचा दिसला म्हणून भावान म्हटल्यान वायच बक्षीस पण देऊया तेका. तर मम्मी बक्षीस देऊक गेलेली.
सन्माननीय सरोजिनी तांबे यांच्याकडून बहुमोलाचे शंभर रुपयाचं पारितोषिक आलेले आहे.
मम्मी बक्षीस देऊन इली आणि आम्ही लगेचच घराक जाऊक निघालो.
मंडळाच्या वतीने स्वीकार करते व त्यांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
तर गावाल्यानं आम्ही परत एकदा पोचलाव नांदगावमध्ये येऊन. तर गावाल्यानं लय दिवसांनी भजन ऐकून असं मस्त वाटला. आणि ओटवमध्ये जी पाहुण्यांची विचारपूस वगैरे करतात ना, खूप छान वाटला. तर असं होतो आमचो आजचो दिवस. बाप्पाच्या भक्तीत ही रात आजची रात्र कशी गेली समजलंच नाही. बाप्पाची कृपा ही आमच्यावर आणि तुमच्यावर अशीच राहू दे. गणपती बाप्पा मोरया.
चला खरोखर बाबा गणपती गजानना, माझी गाडी होती म्हणून तुझ्या दर्शनात येऊन पोचलोय. आता एवढ्या वर्षात कधी गेलेलो आहे.
तर गावाल्यानं आम्ही घरात येऊन पोचलाव. तर गावाल्यानं हयच मी व्हिडिओ एंड करतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कोकणातील नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.